तर इकडे बघा विहूचं ऍडमिशन करून आलोय आम्ही. हॅलो विहू, विहूचं ऍडमिशन झालंय. आता आम्ही आलोय नर्सरीमध्ये. आम्हाला थोडीशी प्लांट घ्यायचे होतं मला. तर चला बघा मी आलेली आहे नर्सरीमध्ये विहूला घेऊन. आहे ना विहू? चल बघूया इथं कुठले. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन एका छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा मी आलेली आहे नर्सरीमध्ये, कारण की बरेच दिवस झाले होते मला नर्सरीमधून थोडेफार प्लांट घ्यायचे होते. तर तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं पण असेल की मी माती पण घेऊन आले होते. तर मग 2-3 दिवस झाले, तर मग आज गेले होते मी विहूच्या स्कूल म्हणजे सॉरी किट्टूच्या स्कूलमध्ये. तर विहूचं ॲडमिशन करायचं होतं. किट्टू म्हणजे माझा मोठा मुलगा, तर त्याच्या स्कूलमध्ये विहूचं ॲडमिशन करायचं होतं. तर त्याच्या स्कूलमध्ये घेऊन गेली मी त्या विहूला आणि तिथं त्याची जे प्रोसेस आहे विहूची, विहूने सगळी कंप्लीट केली. कारण की आता खूप टफ झालेलं आहे प्रत्येक स्कूलमध्ये. आता इंटरव्ह्यू, परत त्याचा पेपर्स पण घेतला आहे, त्याला काही येतं की नाही म्हणून. तर त्याने सगळा पेपर कलेक्ट केला आणि व्यवस्थित मस्त इंटरव्ह्यू पण दिला आणि त्याचं ॲडमिशन झाले. हे बघा विहू आणि मी मस्त आलेलं आहे ना विहू. आणि बघा आता मस्त एक मोगऱ्याचं प्लांट घेते आणि एक दुसरं बघते कुठलं तरी. तर बघा मोगऱ्याचे पण मस्त आहे छान. तर चला मोगऱ्याचं घेते. याला पण फुलं भारी आहेत, याला पण मस्त आहेत कड्या. कुठलं घेऊ कुठलं घेऊ? पकड. चला आम्ही मस्त प्लांट घेतले आहे ना विहू. आता आम्ही जातो घरी मस्त. चला. हे बघा आता मी आलेली आहे घरी आणि फायनली विहूचं ऍडमिशन झालेलं आहे. है ना विहू? इकडे वळा बघा, इकडे बघ, इकडे बघ. तर विहूचं फायनली ऍडमिशन झालं आहे ना विहू. आणि खूप वेळ लागला विहूला, एक पेपर पण दिला होता सब म्हणजे सॉल्व करायला. फर्स्टमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं. तर माझा जो मोठा मुलगा आहे किट्टू, तर त्याच्या स्कूलमध्येच विहूचं ॲडमिशन केलेलं आहे. तरी पण खूप स्ट्रिक्ट आहे बाबा शाळा आजकाल, आजकाल ना खूपच स्ट्रिक्ट झाले सगळं, है ना विहू?
तुम्हाला काहीच तर घ्या.
काय झालं घ्या ते नाहीत का. तर विहूने पण छान पेपर सॉल्व केला आणि बराच वेळ आम्हाला तिथं बसून ठेवलेलं होतं. अगोदर विहूचा इंटरव्ह्यू घेतला आहे ना विहू.
अल्फाबेट्स त्याला बोलायला लावले, परत फ्रूटचे नाव सांगायला सांगितले है ना, आणि सगळं सांगितलं विहूने, करेक्ट सांगितलं. आणि पेपर पण दिला होता त्याच्यामध्ये, त्याला ना ॲडिशन पण करायला सांगितले, पेपर दिला होता तर त्यामध्ये ॲडिशन, अल्फाबेट्स सगळं लिहायला सांगितलं आणि काउंटिंग पण करायला सांगितलं. तर सगळे त्याने व्यवस्थित सॉल्व केला पेपर है ना विहू. नंतर मग विहूचं ॲडमिशन कुठं झालं, खूप वेळ बसलेलो होतो. आणि खरंच तुम्हाला सांगते, फर्स्ट का होईना पण मुलांचं ॲडमिशन करणं आणि ॲडमिशन चांगल्या ठिकाणी होणं खूपच तर डिफिकल्ट आहे खूप. तर जोपर्यंत विहू पेपर सोडत होता तोपर्यंत तर मला एकदम धाकधूक धाकधूक होती, कारण विहू पेपर सोडवतो की नाही व्यवस्थित, ॲडमिशन होते की नाही, त्यामुळे पण फायनली विहूने छान पेपर सॉल्व केला आणि इंटरव्ह्यू पण छान दिला आणि फायनली विहूचं ॲडमिशन झालं आहे है ना विहू दादाच्या स्कूलमध्ये. आता दोघं भाऊ पण एकाच स्कूलमध्ये जातील. तर चला मग आता किट व्ह्यूची म्हणजे शाळा तर चालू झाली होती पण आम्ही लेट ॲडमिशन केलं. तर आता 2 दिवस झाले स्कूल त्याचं चालू झालेलं आहे. आता उद्यापासून व्ह्यू जाईल स्कूलला आहे ना व्ह्यू, जाशील ना स्कूलला. आता त्याला युनिफॉर्म, बॅग्स वगैरे ते पण घ्यावं लागतील. तर चला मग आता. आणि हो तिथून त्याच साईडला गेली होती मी, तर तिथं एक नर्सरी पण आहे, मग तिथून मी प्लांट पण घेऊन आली, कारण मला जास्त प्लांट नव्हते पाहिजे, 2च पाहिजे होते. तर एक आणलं आहे मोगऱ्याचं आणि एक आणलं ते कुठलं आहे त्याचं नाव, जास्मिन, जास्मिनचं <laughs> जास्मिनचं. तर हे बघा इथे 2 प्लांट आणले, मस्त ठेवले मी इथं. आणि त्या दिवशी मी माती वगैरे घेऊन आली होती बघा, तुम्हाला दाखवलं होतं एका ब्लॉगमध्ये, तुम्ही बघितलं असेल मी माती वगैरे आणली होती, इथूनच आमच्या मैदान आहे जवळ, तिथून माती घेऊन आली होते. तर आता कुंड्या पण मी आणलेल्या घेतलेल्या आहेत. तर मस्त आता ते जे प्लांट आहेत अगोदर त्याला मस्त सेट करून घेते, कुंड्यामध्ये वगैरे टाकून मस्त माती वगैरे टाकते आणि मस्त मग छान होऊन जातील का तेवढेच जरा देवाला वगैरे आपल्याला होतील पूजेसाठी फुलं. आणि प्लांट लावायची मला खूप आवड आहे, पण जागाची कमतरता आहे, जागा नाही जास्त, कारण की गॅलरी आहे तर छोटीच आहे, तर त्यामुळे मग आधीच माझ्याकडे आहे एक मनी प्लांट आहे, तुळस आहे, तर आता हे 2 होतील, एक मोगरा आणि एक हे. तर हे बघा हे प्लांट आहेत ते, तर बघा किती छान. आणि मोगऱ्याला बघा किती मस्त बारीक बारीक फुलं आली, बघू शकता कळ्या कळ्या ना. तर हे बघा मस्त छान छान मोगऱ्याला बघा कळ्या आल्या. आणि एक हे झाड आहे बघा, तर या झाडाचं नाव काय आहे माझं काही लक्षात नाही.
कमेंटमध्ये.
हां, कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की या झाडाला कुठलं काय म्हणतात. हे गावाकडे जास्त यूज करतात, गावाकडे आमच्या घरी पण आहे, माझ्या सासरी पण हे जे प्लांट आहे ना ते आहे मोठंच्या मोठंच आहे, खूप मोठं झाड आहे. पण मग मला ते पाहिजे होतं एक, पण मला नाव मी विसरली सध्या काय आहे.
गुलाबाचं.
तर या झाडाचं काय नाव आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.
जास्मिन आहे.
आणि हा आहे आपला मोगरा. तर बघा किती छान मस्त एकदम मोगऱ्याच्या कड्या आलेल्या आहेत.
नाही,
तर चला आता मी पटकन हे बघा हे कुंड्या आहेत,
आताच नाही.
तर हे आहेत कुंड्या. तर कुंड्यामध्ये आता मी माती वगैरे टाकते आणि मस्त प्लांट जे आहे ते आपले सेट करून घेते. तर त्या अगोदर मला खूप भूक लागलेली आहे जोरातली.
त्यामध्ये मला खूप भूक लागलेली भयंकर, कारण की सकाळपासून व्ह्यूच्या ॲडमिशनसाठी मी इकडे तिकडे फिरत आहे. या अगोदर मी 2-3 शाळा सर्च केल्या, बघितल्या पण मला एवढ्या ते व्यवस्थित नाही वाटल्या जेवढ्या आणि जेवढे मला किट्टूची म्हणजे मोठ्या मुलाची शाळा आहे ना, ते खूप छान आहे, शिकवलं पण खूप छान जाते. तर मग मिस्टर पण म्हणले की त्याला तिथंच टाक, तर त्यामुळे मग तिथंच त्याला टाकलं, ॲडमिशन झालं. पण तिथं पण खूप टफ होतं बघा, पेपर्स वगैरे सॉल्व करायचे होते, पण व्ह्यूनी केलं ते, है ना व्ह्यू? व्ह्यू आमचा गुड बॉय आहे, हुशार आहे, है ना व्ह्यू? तर फायनली व्ह्यूचं ॲडमिशन झाले. तर चला आता मी ते प्लांट जे आहे ते सेट करते, पण त्या अगोदर अगोदर पोटोबा करून घेते, कारण की खूप भूक लागली, जेवण भूक लागली मला खूप. तर जेवण घेते अगोदर, मस्त रोप लावू, म्हणजे जे प्लांट आणलेले ते मी लावून घेईन. तर चला मी आता ठेवून देते हे प्लांट, गॅलरीमध्ये ठेवते आतमध्ये. हे मस्त मोगरा, मोगरा बघा किती छान कळ्या आलेल्या आहेत, खूपच छान मस्त कळ्या आलेल्या आहेत. हे आहे मनी प्लांट, इकडे दोरी अडकवलेली आहे. हे आहे तुळस. तर हे बघा एवढे लावले तुम्ही प्लांट. आता हे आहे मनी प्लांट, हे आहे मस्त मोगरा.
तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा. एका लाईकमुळे मला खूप सारं मोटिवेशन मिळतं आणि व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह पण येतो. तर प्लीज लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.